स्वधर्मे निधनं श्रेयः परधर्मो भयावह. आज अशा प्रकारे सुरुवात करण्याचं एक विशेष कारण आहे. या गीतेमधील श्लोकाचा अर्थ असा आहे की आपला स्वतःचा धर्म पाळता पाळता जरी मृत्यू आला तरी तो चालेल, परंतु दुसऱ्याच्या धर्मात जाऊ नये. अर्थात की हे सांगण्यामागचं कारण असं आहे की आपला धर्म कोणता आहे, तर आपण शेतकरी आहोत, आपण दूध उत्पादक आहोत आणि याबद्दल आपल्याला काही ना काही माहिती आहे. आलं लक्षात? आणि परधर्म भयावह म्हणजे दुसऱ्याला माहिती नसताना आपण त्यामध्ये जाणं म्हणजे आपण त्या व्यवसायामध्ये नक्की अपयश येऊ शकतं असा त्याचा अर्थ आहे. मित्रांनो, आता परिस्थिती बदललेली आहे, तरीही आपल्याला पिढ्यानपिढ्या या व्यवसायाशी संलग्न आपला हा परिवार आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना किंवा दूध उत्पादकांना बऱ्याच अंशी लगाव आहे, प्रेम आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मित्रांनो, आपले ग्रामीण युवक, दूध उत्पादक शेतकरी, महिला, बचत गट, अनेक लोकांना या व्यवसायामध्ये संधी आहे. परंतु आपण होतंय काय सध्या की आपल्या जवळ जी संसाधनं आहे, जनावरं आहेत, ग्रामीण भागामध्ये दूध उपलब्ध होते, ग्रामीण भागाच्या लगत असणाऱ्या शहरी भागामध्ये आपल्याला ते मार्केटिंग करता येते, या सर्व गोष्टी असताना थोडंसं अपग्रेड आपल्याला होण्याची गरज आहे, थोडीशी अजून थोडीशी माहिती घेण्याची गरज आहे आणि त्यामधून आपला व्यवसाय हा पुढच्या लेवलला जाऊ शकतो, अपग्रेड होऊ शकतो. आणि जसं मी मागे एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की हा व्यवसाय होईल कधी, ज्या वेळेला आपण आपल्या मालाची किंमत ठरवू शकू. आणि ती कधी ठरवता येईल, तर ज्या वेळेला आपल्याला त्या व्यवसायाची व्यवस्थित माहिती असेल, आपण ते प्रॉडक्ट टेक्निकलरित्या व्यवस्थित तयार करू शकू, त्यावेळेला आपण त्या व्यवसायाचे मालक बनू, आपण त्यावेळेला आपल्या मालाची किंमत ठरवू शकू आणि मग त्यातून नफा नफा जनरेट होईल, फायदा तयार होईल, फायदा मिळायला लागेल. परंतु आज झालंय काय की आज आपण रहाट गाडग्यामध्ये किंवा की आपण एका दुष्टचक्रामध्ये अडकलेलो आहे. या दुष्टचक्रातून जर बाहेर यायचं जर असेल तर आपल्याला या स्वतःचा जो धर्म आहे किंवा आपला जो मूळ गाभा आहे शेती आणि शेतीपूरक उद्योग, दूध व्यवसाय, तसं पाहिलं तर आज शेतीपूरक उद्योग दूध व्यवसाय हा राहिलेला नाही. डेअरी इंडस्ट्री ही नव्याने एक स्वतंत्र ब्रांच म्हणून आता उदयास येत आहे आणि त्या व्यवसायामध्ये प्रचंड संधी आहे. मित्रांनो, गरज आहे तो थोडासा आपल्याला त्यामध्ये बदल करण्याची की जेणेकरून आपल्या शेतकरी मित्रांना, दूध उत्पादकांना, ग्रामीण युवकांना त्यामधून चांगला रोजगार उपलब्ध होईल, चांगला नफा त्यामधून मिळणार आहे. परंतु आपला थोडंसं कानाडोळा होत असल्याने किंवा आपण त्याकडे गांभीर्याने पाहत नसल्याने आपल्याला त्यामध्ये उपलब्ध असलेल्या संधी दिसेनाशा झालेल्या आहेत. तर मित्रांनो, भेटूया परत. तुम्ही मात्र याविषयी विचार करा, मला कमेंट द्या, मला त्या संदर्भात सूचना करा, फोन करा, आपण अधिकची चर्चा करूयात. धन्यवाद.